याच्या आधी पाणी आलं नव्हतं?
नाही, नाही.
तुम्ही पाणीच नाही पाहिलं कधी भोजापूरचं?
आलंच नाही बाबा.
40 वर्षात नाही?
नाही.
कोणी आणलं पाणी?
त्या खताळ.
खताळ पाटलानं आणलं. धरण खताळ पाटलांनीच केलं.
हा.
आणि पाणी त्यांनाच आणलं.
त्याला
आणि 40 वर्ष कोणी फसवलं आपल्याला?
आमदार.
कोणत्या?
बाळासाहेब थोरात.
बाळासाहेब थोरातनं फसवलं. 40 वर्ष सांगितलं पाणीच येणार नाही.
पाणी आडत नाही, पोर काय झालं?
आणि 8 महिन्यात पाणी आलं.
हा, आता 8.
पडले आणि लगेच पाणी आलं.
हा.
म्हणजे जाणून बुजून आपल्याला वंचित ठेवलं.
हा.
हे सगळं किसन दादांनी खूप मदत केली ना?
हा.
किसन तात्यांनी सगळा पाठपुरावा ते करीत राहिले.
हा. हा.
पण 40 वर्ष आपल्याला फसवलं डायरेक्ट.
पाणीच नाही आलं.
आणलंच नाही ना.
आता त्याचंच पाणी आलं. पहिले सोडायचं त्याचंच पाणी.
बरोबर.
त्याला त्याचीच पुण्याई.
40 वर्ष अन्याय होत राहिला.
40 वर्ष फक्त भोजापूरच्या याच्यावर राजकारण.
फक्त मतच घेतले. फक्त मतं घेतली 40 वर्षामध्ये.
40 वर्ष पुण्य, त्याचीच पुण्य.
हा?
हा ना?
40 वर्षाच्या फक्त मतं घेतले 40 वर्ष फक्त, बाकी दुसरं काही नाही केलं.
पुण्य. हा, काही नाही केलं.
काही नाही.
आज या म्हाताऱ्या माणसांचा आवाज सांगतोय, किती अन्याय झाला असेल या पिढीवरती. गेली त्यांची पूर्ण पिढी संपली.
माझी जवळजवळ 95 चालू आहे.
95-96 वय, पाणी पाहायलाच भेटलं नाही.
नाही.
तुमचं वय गेलं, पोरांचंही वय गेलं.
हा, काय.
या बाबांचे दुःख सांगताना आणि आज पाणी पाहून त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत आहेत. 40 वर्ष या माणसाला पाण्यापासून वंचित ठेवण्याचं काम या जुन्या राजकारण्यांनी केलं.
आपण काय.
लोकांनी बदल घडवला आणि गेल्या 8च महिन्याच्या आत या भागाला पाणी मिळालं. या पाणी मिळवण्यासाठी आमच्या किसन तात्यांनी अथक परिश्रम केले आणि या सर्वांचा आज आनंद गगनात मावत नाही. इथून तिथून बघावं, सगळी पब्लिक पाण्यासाठी येते.
हो, ते आता पुढे
मुख्यमंत्री होणार. बाबांचं म्हणणं आहे, आम्हाला पाणी दिलं, आता अमोल भाऊ मुख्यमंत्री पण होणार.
हा. काय गवत पण. आता मी जगतो म्हणजे माणसाला.
नाही नाही बाबा, मुख्यमंत्री पाहिलं जागा ना तुम्ही.
काय काय बरं काय.